चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आता माहिती आहे की 2 दिवसानंतर म्हणजेच गुरुवारी 13 मार्च 2025 या दिवशी होळी हा सण आलेला आहे आणि 14 मार्चला शुक्रवारी धुलिवंदन म्हणजेच जो रंगांचा खेळ आहे, जो एकोप्याचा म्हणजे एकत्र येण्याचा, एकत्र नात्यांचा जो सण आहे तो म्हणजे रंगपंचमी किंवा धुलिवंदन ज्याला म्हणतो, तर तो सण आपल्याला शुक्रवारी साजरा होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की आपल्याला swami samarth म्हणजे दिंडोरपेठ swami samarth केंद्राप्रमाणे होळी हा सण जो आहे तो कशा प्रकारे साजरा करायचा आहे किंवा होळीचं पूजन कशा प्रकारे करायचं आहे, होळीचं पूजन करताना कुठलं साहित्य घेऊन जायचं आहे आणि होळी पूजन करत असताना आपल्याला टप्प्याटप्प्याने म्हणजे संकल्प कसा करायचा आहे, पूजन कसं करायचं आहे, कुठला मंत्र बोलायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मागे आपले 2 व्हिडिओ झालेले आहेत होळीच्या संबंधातच की आर्थिक प्रगतीसाठी किंवा भरभराटीसाठी, त्याचबरोबर धनहानी होत असेल घरामध्ये म्हणजे आलेली घरात लक्ष्मी आहे जी घरात टिकत नसेल तर त्यासाठी मी एका मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये होळीचा जो पहिला व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये उपाय सांगितला आहे, तोडगा सांगितलेला आहे जो होळीच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पण एक होळीविषयी मी व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजेच आपल्या घरामध्ये जर आपला विवाह योग्य जर काही मुलं वधूवर असतील किंवा मुलं मुली असतील तर त्यांचा विवाहाचा योग लवकर येण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी त्यांचा म्हणजे त्याबद्दलचा मी उपाय तोडगा त्या व्हिडिओ सांगितलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे की आपल्याला होळी कशा प्रकारे म्हणजे साजरी करायची, होळी पूजन कसं करायचं आहे, साहित्य काय घेऊन जायचं आहे त्याबद्दल. तर सर्वप्रथम आपण पौर्णिमा जी आपल्याला माहिती आहे की फाल्गुन महिन्यातला पौर्णिमा या दिवशी होळी हा सण साजरा होत असतो. तर सर्वप्रथम पौर्णिमा तिथी कधी सुरू होते आहे, कधी संपते आहे ते आपण पाहूयात. तर मंडळींनो, गुरुवारी प्रारंभ जो आहे पौर्णिमेचा प्रारंभ जो सकाळी सकाळी 10:36 म्हणजे जवळपास 10:30 वाजता पौर्णिमा सुरू होणार आहे गुरुवारी सकाळी, ती दिवसभर असणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी 14 मार्चला शुक्रवारी दुपारी 12:25 पौर्णिमा ही तिथी संपणार आहे. आता जे कोणी आपणास माहिती की प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन घरामध्ये करत असतो. लक्ष्मी प्राप्तीचा अत्यंत प्रभावी तोडगा आणि उपाय आहे हा, जो प्रभावी आहे, जो प्रत्येकाने करावा असा. त्यांना सांगते की जर तुम्ही सुद्धा जर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करत असाल तर ते पूजन जे आहे ते तुम्हाला होळीच्या दिवशीच करायचं आहे. होळीच्या म्हणजे गुरुवारी संध्याकाळी प्रदोष काळात जर केलं तर अतिशय उत्तम. अगोदर पूजा मांडणी करून ठेवा, दुपारी चालेल, संध्याकाळी फक्त तुम्ही पूजन करा आणि मग होळीची पूजा करायला तुम्ही जाऊ शकता, तसंही चालेल. किंवा होळीचं पूजन करणं आल्यावरती सुद्धा तुम्ही सत्यनारायण पूजन केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे प्रदोष काळात संध्याकाळी 4:30 ते 7:30 पर्यंत सत्यनारायण पूजन केलं तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य नाही ते दिवसभरात पौर्णिमा सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत कधीही करू शकतात, पण प्रदोष काळ अतिशय उत्तम असतो म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर ही एक गोष्ट झाली. आता होळी हा सण आपणास माहितीच आहे की आपण म्हणतो की वाईटावरती चांगल्याचा विजय, यासाठी होळी हा सण साजरा होत असतो. पण यामागे एक वैज्ञानिक म्हणजे अर्थ सुद्धा आहे. होळी हा सण का साजरा करायला पाहिजे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर मंडळींनो, उन्हाळी सुरू होत असतो, म्हणजे आता होळी सण आला की आपल्याला एक प्रकारे उन्हाळ्याची झळ सुरू होऊन जाते, उन्हाळा आपल्याला म्हणजे जाणवायला सुरुवात होऊन जाते. तर त्यावेळी जमीन भाजून निघत असते बघा, आणि जमिनीतून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेली जी काही घाण आहे तशीच राहिली तर आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक असते. स्वच्छता ही एकदा करून भागत नाही आणि पुन्हा पुन्हा ती आपल्याला करावीच लागते आणि त्याची आठवण करून देणारा सण म्हणजेच होळी. होळी म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला आठवण करून देतो ती उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञपूर्वक केलेला प्रणाम. होळी म्हणजे ऋतुराज वसंताचे आगमन, स्वागत. कारण की आपणास माहिती आहे की होळी हा सण झाला की वसंताचं आगमन होतं, वसंत ऋतूचं, म्हणजेच झाडांना नवनवीन पालवी फुटते, फुलं फळे यायला सुरुवात होतात, छान छान अशा प्रकारचे जी काही गळती असते जुन्या पानांची ती होते आणि नवीन पानांची पालवी फुटत असते, त्यास वसंत ऋतूचं आगमन असं म्हणतात. तर आता आपण मेन मुद्द्याकडे वळूया, ते म्हणजे आता आपल्याला होळीच्या दिवशी किंवा तुम्ही आदल्या दिवशी हे सर्व जे साहित्य सांगणार आहे ते आधीच आणून घ्या. आता आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी होळी पूजन कसं करायचं आहे. जर समजा तुमचं स्वतःचं घर आहे, तुम्ही स्वतः तुमच्या अंगणामध्ये जर होळी पेटवत असाल तर ती कशा प्रकारे करायची आहे ती तुम्हाला सुरुवातीला सांगते. तुमचं अंगण असेल तर अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, सडा सारवण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जिथे आपण होळी पेटवणार आहोत तिथे तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. सडा सारवण झालं की आपल्याला तेवढी जागा स्वच्छ केल्यानंतर त्याच्या गोल जेवढी मध्ये आपण होळी पेटवणार आहेत त्याच्या बरोबर गोल भोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि मधोमध आपल्याला शेणाच्या गौऱ्या असतील, जे काही काट्या म्हणजे जे काही उपयोगी नसणारे जे काही लाकूड आहे, काटे आहे ते तिथे ठेवायचं आहे. एरंडाचा जो काही फांदा आहे तो सुद्धा त्याच्यामध्ये ठेवतात, त्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. एरंडाची फांदीमध्ये उभी करायची, बाजूला गौऱ्या, बाकीचे पाला पाचोळा, लाकडं वगैरे जे आहे ते उभी करायचे असतात. त्याला हार वगैरे आपल्याला अडकवायचा असतो, हार सुद्धा लावायचा असतो. आणि ते केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे झाली आपली होळी, म्हणजे होळीची मांडणी झाली. जे कोणी स्वतः घरामध्ये होळी पेटवत, आता खूप ठिकाणी सार्वजनिकच पद्धतीने होळी हा सण साजरा होतो. फ्लॅट सिस्टीम असेल, बिल्डिंग असेल तर सार्वजनिक पद्धतीने सगळेजण मिळून होळी पेटवतात. तर ते जे कोणी आयोजन करणारे असतात ते आयोजन करून ठेवतात, फक्त आपल्याला जाऊन घरातून पूजा साहित्य घेऊन ते पूजा वगैरे करायची असते होळीची. आता पूजेला जाताना काय साहित्य घेऊन जायचं आहे ते तुम्हाला सांगते. पूजेला जाताना तुम्हाला गाईचं तूप थोडंसं वाटीभर गाईचं तूप न्यायचं आहे, 11 लवंग घ्यायचे आहेत, 7 बत्तासे घ्यायचे आहेत. बत्तासेचं पाकिट जरी भेटलं तुम्हाला 7 सुट्टे तर भेटणार नाही, पॅकेट आणून घ्या, त्याच्यामधले 7 पूर्ण अख्खे बत्तासे घ्यायचे आहेत, 5 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि जे गोटा खोबरं ज्याला आपण नारळ म्हणतो, श्रीफळ, ते आणायचं आहे सोबत. पुरणाची पोळी प्रत्येकाच्या घरामध्ये त्या दिवशी हा नैवेद्य असतो पुरणाच्या पोळीचा. असं कुठलंच घर नसेल की जिथे पुरणाची पोळी त्या दिवशी नसेल. पुरणावरणाचा जो काही नैवेद्य आहे तो न्यायचा आहे सोबत, वरण भात त्याच्यामध्ये येतच. नंतर हा झाला नैवेद्य.
एवढं सर्व साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. परत एकदा सांगते, गाईचं तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पानं आणि श्रीफळ ज्याला गोटा खोबरं किंवा नारळ म्हणतो ते एक, आणि त्यानंतर पुरणाची पोळी आहे आणि वरण भात, जो काही नैवेद्य आहे गोडाचा पूर्णावरणाचा तो नैवेद्य आपल्याला घेऊन जायचं आहे आणि एक तांब्याभर पाणी जे आपल्याला घेऊन जायचं असतं. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला पूजन कसं करायचं आहे ते तुम्हाला सांगते. होळी पेटवलेली असेल तर काय करायचं, किंवा तुम्ही जर स्वतःच्या अंगणामध्ये पेटवत असाल तर तुम्ही घरातली जी काही अग्नी आहे त्या अग्नीने तुम्हाला म्हणजे घरात जो देव्हाऱ्यात तुम्ही दिवा लावला आहे त्या दिव्याने तुम्हाला ती होळी पेटवायची असते. आणि सार्वजनिक पद्धतीने असेल तर ते डायरेक्ट पेटवतात होळी. तर ते केल्यानंतर तुम्हाला होळीचं पूजन कसं करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला होळी पूजन करण्याच्या आधी संकल्प तिथेच करायचा आहे, म्हणून तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आपल्याला. तर काय करायचं, तिथे गेल्यावर तुम्हाला तांब्या म्हणजे तांब्याचं जे काही पाणी आहे तिथे सर्व साहित्य साईडला ठेवायचं. तिथे आपण थोडं म्हणजे होळी पेटवल्यानंतर काय करायचं, थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र सांगायचं, मी माझ्या व माझ्या कुटुंबाच्या सुख शांतीसाठी सुख समृद्धीसाठी हे होळी पूजन आज करत आहे. आणि ते जे काही पाणी आहे ते तुम्हाला पाणी तिथे सोडायचं आहे. ते झाला संकल्प. आणि त्याच दृष्टीने तुम्हाला संकल्प करताना ही पण गोष्ट बोलायची आहे की या होळीच्या निमित्ताने किंवा होळीच्या पूजनाद्वारे माझ्या घरामध्ये जी काही वाईट बाधा, वाईट शक्ती, नजर बाधा झाली असेल, वास्तुदोष असेल, जी काही करणी बाधा झाली असेल किंवा होऊ नये यासाठी, किंवा माझ्या घराची भरभराट सुख समृद्धी घरामध्ये नांदावे, शुभ गोष्टी घरामध्ये घडाव्या, सुख समृद्धी नांदावी, जे काही त्रास कष्ट आहे ते दूर होण्यासाठी नक्कीच मी होळी पूजन करत आहे आणि तुम्हाला तिथे पाणी सोडायचं आहे असं सुद्धा तुम्ही तिथे बोलू शकता. हा झाला संकल्प. ते झाल्यावर तुम्हाला तांब्याभर पाणी पूर्ण गोल एकदा टाकायचं आहे, होळीच्या भोवती पूर्ण टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला तिथे पूजन करायचं आहे. आता मग तुम्हाला पूजन माहिती आहे की हळद कुंकू तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. नंतर जी काही 5 विड्याची पानं आहेत तिथे तिथे ठेवायची आहेत. नंतर 7 बत्तासे, जे काही साहित्य तुम्हाला सांगितलं आहे ते तुम्हाला तिथे पूजेमध्ये तिथे मांडायचं आहे होळीच्या पुढे. आणि गाईचं तूप आहे ते थोडंसं तुम्हाला अग्नीला टाकायचं आहे आणि थोडंसं तिथे ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आणि थोडासा जो काही छोट्याशा पोळीवर तुम्ही पूर्णावरणाचा नैवेद्य नेला आहे तो सुद्धा तुम्हाला तिथे नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य होळीला दाखवताना किंवा कुठल्याही देवतेला दाखवताना आपण माहिती आहे की या 2 बोटांनी मधल्या आणि आपल्या या अनामिकेने आपल्याला चौरस करायचा असतो, स्क्वेअर करायचा पाण्याचा आणि त्याच्यावर तो नैवेद्य ठेवायचा. 3 वेळेस पाणी ओवाळायचं आणि गायत्री मंत्र म्हणून ते पाणी ओवाळायचं असतं. तेव्हा ती इष्ट देवता जी आहे ती अन्न म्हणजे जो काही नैवेद्य तो ग्रहण करत असते. अशा प्रकारे तुम्हाला पूर्णावरणाचा नैवेद्य पण तिथे दाखवायचा आहे. आणि जो काही श्रीफळ आहे, नारळ आहे, तो पण तुम्हाला अग्नीमध्ये टाकायचा आहे. तो काही श्रीफळ आहे. आणि ते म्हणतात ना खूप जण तर नारळ म्हणजे फोडतात किंवा फोडून टाकतात किंवा कोणी तसंच अख्खा श्रीफळ टाकतं. तर ते टाकल्यावरती जे काही फोडलेलं नारळ असेल किंवा थोडासा नारळ भेटलं तुम्हाला ते भाजून प्रसाद म्हणून सुद्धा खात असतात खूप जण. अशी सुद्धा प्रथा आहे. तर मी एकंदरीत म्हणेल तुम्हाला आजचं जे काही मी पूजन सांगितलं ते पूजन आहे ते आपल्या दिनरूपी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे साहित्य आणि पूजन. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या परंपरा वेगळी असेल किंवा तुमच्या कुळाप्रमाणे जी काही परंपरा चालत आलेली आहे होळीचे पूजन करण्याची, त्या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालणार आहे, काही हरकत नाही. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं या गोष्टी ऍड करा, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता अजून एक गोष्ट म्हणजे काय, जर खरंच तुमच्या आयुष्यात, जर तुमच्या जीवनात खूप जास्त त्रास आहे, खूप जास्त संकट आले आहे तुमच्या आयुष्यात, तर नक्कीच अजून एक तुम्हाला मी यांच्यासोबत उपाय सांगते आहे. तो म्हणजेच काय करायचं, ज्या व्यक्तीला खूप जास्त त्रास आहे, आजारपणाचा त्रास असेल किंवा कुठल्या गोष्टीमध्ये यश मिळत नाही आहे, अडथळे येत आहेत, खूप जास्त काही त्रास असेल, त्याने दिवसभर त्याच्या खिशामध्ये, मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा कोणी असेल घरामध्ये, त्यांनी त्यांच्या खिशामध्ये दिवसभर सकाळपासून ते होळी पेटवल्यापर्यंत मूठभर काळे तीळ, तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ बांधून तुमच्या खिशामध्ये ठेवायचे आहे. पॅन्टचे खिशात ठेवा किंवा शर्टाचे खिशात ठेवा, चालेल. ते दिवसभर तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी ज्यावेळेस होळी पेटेल त्या होळीमध्ये तुम्हाला ते काळे तिळाची पोटली जी आहे ती तुम्हाला स्वतःवरून तुम्हाला उतरवून टाकून द्यायची आहे. हा जो उपाय आहे तो पण आपल्या केंद्राप्रमाणे सांगितला गेलेला आहे, म्हणून तुम्हाला इथे मी थोडक्यात तो शेअर केलेला आहे. आता होळी पूजन करताना सर्वप्रथम आपल्याला तुम्हाला सांगू इच्छिते मी, ते एक गोष्ट सांगायची विसरली, ती म्हणजेच काय, तुम्हाला ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालतो बघा, होळीला प्रदक्षिणा घालाव्याच लागतात. कोणी जर तुम्ही शक्य असेल तर 3 प्रदक्षिणा घाला किंवा 11 प्रदक्षिणा घाला, पण नक्कीच घाला. आणि अजून एक गोष्ट, होळीचं पूजन करताना तुम्हाला एक मंत्र सुद्धा पठण करायचा आहे. तो मंत्र म्हणजेच काय तुम्हाला सांगते आणि तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा तो देऊन देईल. तर तो मंत्र आहे तो म्हणजेच काय, असृक्या भय संत्रस्ते कृत्वा त्वं होली बाहलरी अतस्त्वा पूजयिष्यामी भूते भूतिप्रदा भव. हा संस्कृतमध्ये मंत्र आहे, तो तुम्हाला एकदाच हात जोडून किंवा 3 वेळेस तरी म्हणायचा आहे. आणि अजून एक सांगते मी की आपल्या हे जे साहित्य आहे, जी घरातली करती व्यक्ती असेल किंवा जी काही घरातली म्हणजे कुळस्त्री आहे जी पूजेला जाणार आहे किंवा जोडीने जाणार असाल तुम्ही, नवरा बायको घरातले जे मोठे आहेत ते पूजन करत असाल होळीचे, तर नक्कीच त्या एकट्याने त्यांनीच फक्त जरी हे एवढं साहित्य जे सांगितलं त्यानेच जर तुम्ही त्याचं होळीचं पूजन केलं तर नक्कीच चालणार आहे. असं नाही की घरातल्या प्रत्येक व्यक्तीनेच ते साहित्य प्रत्येकाने वेगवेगळं ठेवायला पाहिजे असं काही नाही. घरातल्या एखाद्या कर्त्या पुरुषाने, कर्त्या घरातल्या कुलस्त्रीने जरी सोबत पूजा केली हे एवढं साहित्य घेऊन तरी सुद्धा चालणाऱ्यातलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला होळीचं पूजन कसं करायचं आहे, कुठलं साहित्य घेऊन जायचं आहे, कुठला मंत्र बोलायचा आहे आणि 3 किंवा 11 प्रदक्षिणा सुद्धा घालायला विसरायच्या नाही आहेत. आणि मनोभावे श्रद्धेने हात जोडून तुम्हाला प्रार्थना देखील तिथे करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की होळीचं पूजन कसं करायचं आहे. साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.